चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड दीर्घायुष्य लाभू दे असं मी अगदी मनापासून स्वामीचरणी तुमच्या सर्वांसाठी, माझ्यासाठी, जगातील सर्वांसाठी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या घरामध्ये काही अडचणी असतात, दुःख असतं, संकट असतात, पैसा टिकत नाही, मुलांच्या शिक्षणात अडथळे, नवऱ्याच्या प्रमोशन, नोकरीमध्ये प्रमोशनमध्ये अडथळे, व्यवसाय असेल तर व्यवसाय प्रगतीमध्ये अडथळे, असं काही ना काही आपल्या घरामध्ये सतत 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 अडथळे असतात. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतोच. बघा, मुलगा शिकलेला आहे, नोकरी लागत नाही, मुलगा नोकरी आहे, चांगला जॉब करतो, पगार चांगला आहे, लग्न होत नाही, मुलगी चांगली देखणी आहे, शिकली, नोकरी आहे, पण तिला मनासारखं स्थळ मिळत नाही. नवरा एवढा हुशार आहे, नोकरी फार वर्ष झालं एकाच कंपनीत करतो, पण प्रमोशन मिळत नाहीये. आपला व्यवसाय खूप चांगला आहे, पण व्यवसाय वाढतच नाही. तुम्ही स्वतः व्यवसाय करत असाल तर वाढत नाही. ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या घरात पैसा टिकण्यासाठी, सुख मिळण्यासाठी, समृद्धी मिळण्यासाठी, आपल्या मुलांचं सुख, नवऱ्याचं सुख, घरात प्रत्येकाला सुख मिळण्यासाठी, समृद्धी मिळण्यासाठी, पैसा मिळण्यासाठी मी आज तुम्हाला एक मंत्र, चौसष्ट योगिनी मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही कधीपासून म्हणायचा तर पौर्णिमा ते पौर्णिमा किंवा अमावस्या ते अमावस्या. आता समजा आता शुक्रवारी बहुतेक अमावस्या आहे, मी एक्झॅक्टली टायमिंग किंवा वार मला माहीत नाही, पण नव्याची पौर्णिमा आहे. तुम्ही नव्याच्या पौर्णिमेपासून हा मंत्र, चौसष्ट योगिनी मंत्र जर म्हणायला सुरू केला तर तुमच्या आयुष्यात थोडा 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 फरक पडायला सुरू होईल आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. तुमच्या घरात काय अडचणी असतील, दुःख असेल, पैसा टिकत नसेल, मुलांचं, नवऱ्याचं, तुमच्या सासूसासऱ्यांच्या काय अडचणी त्या सगळ्या दूर होतील. तर हा तुम्ही जो चौसष्ट योगिनी मंत्र आहे तो तुम्ही पौर्णिमेपासून उद्याच्या सुरू करा. पौर्णिमा ते पौर्णिमा असं तुम्ही सुरू करा. रोज तुम्ही दहा माळा केला तर एक हजार ऐंशी रोज होतात. असं तुम्ही दहा हजार वेळा हा मंत्र पूर्ण करायचा आहे. तर हा तुमचा मंत्र जर तुम्ही पौर्णिमा ते पौर्णिमा किंवा अमावस्या ते अमावस्या केला तर तुमचा मंत्र दहा हजारच्या पुढे होईल आणि हे जी तुम्ही मंत्र म्हणणार आहे तो तुम्ही सिद्ध केला जाईल त्या मंत्राचं. तर बघा, हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा घरातील प्रत्येकानं जपाची माळ प्रत्येकाची वेगळी वापरली पाहिजे.
आईची आईनं, मुलाची मुलानं, वडिलांची वडिलांनी, सासू सासऱ्यांची असेल तर ती वेगळी. प्रत्येकाची जपाची माळ ही वेगळी पाहिजे. आपण कसं करतो, एक माळ आणतो, आपलं झालं की नवरा करतो, नवऱ्याचं झालं की मुलं करतात, मुलाचं झालं की आजी आजोबा करतात. असं बिलकुल करू नका. जपाची माळ ही प्रत्येकाची वेगळी पाहिजे. जपाच्या माळेची किंमत मला नाही जास्त वाटत की पन्नास साठ रुपये. तुम्ही एवढे बाहेर जर खायला गेला तर एका वेळी शंभर दोनशे रुपये घालता. एक जपाची माळ तुम्ही प्रत्येकाची वेगळी घ्या, आज एकाची घ्या, चार दिवसांना एकाची घ्या, असं करा, पण प्रत्येकाची जपाची माळ वेगळी घ्या. कुठली पाहिजे जपाची माळ तर कुठलीही चालेल, रुद्राक्षाची चालेल, तुळशीची चालेल किंवा स्फटिकाची चालेल, कुठलीही माळ मंत्र म्हणायला चालेल. फक्त हा मंत्र म्हणत असताना तुम्ही गोमुखी पिशवीमध्ये, म्हणजे जे ते जपाच्या माळेची पिशवी असते त्यामध्ये घालून हा मंत्र म्हणा, किंवा तुम्ही जर ती माळ धरत असाल तर ह्या हा बोट कधीच लावायचा नाही जपाच्या माळेला. ह्या बोटावरती ह्या बोटावरती ती माळ ठेवायची आणि ह्या बोटानं असं सारत सारत तुम्ही तो मंत्र म्हणायचा. ती जपाची माळ आपली खाली टेकता कामा नये, आपल्या छातीला टेकता कामा नये, आपल्या पोटाला टेकता कामा नये. त्यासाठी तुम्ही खाली तामण ठेवलं तरी चालेल, जरी तुमची जपाची माळ त्यामध्ये टेकली तरी चालते. अशा पद्धतीनं तुम्ही दररोज योगिनी मंत्र चौ चौसष्ट योगिनी मंत्र हा रोज एकशे आठ मण्या मण्याचा दहा माळा करायचा. त्यामुळं तुमचं हा मंत्र म्हणत असताना ती जपाची माळसुद्धा सिद्ध होईल, मंत्रसुद्धा सिद्ध होईल आणि तुमच्या घरातल्या, तुमच्या, तुमच्या पतीच्या, मुलांच्या, घरात ज्या ज्या व्यक्ती आहेत त्या सगळ्यांच्या अडचणी दूर होऊन तुमच्या घरामध्ये प्रगती व्हायला सुरू होईल, पैसा यायला सुरू होईल. हे तुम्ही करायला उद्याच्या पौर्णिमेपासून नक्की करा आणि तुम्ही स्वतः फरक बघा. फक्त हा मंत्र करत असताना तुम्ही कुठलीही मनात शंका ठेवू नका, करू का नको, करू का नको असं म्हणत करू नका, मनापासून करा. कुठलीही गोष्ट तुम्ही मनापासून केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं, हे मी अगदी शंभर टक्के सांगते. मंत्र काय आहे बघा, तो मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला जाईल आणि तुम्ही आत्ता लिहून सुद्धा घेऊ शकता. मंत्र बघा, ओम ऐं ह्रीं श्रीं श्री लक्ष्मी मनोरमा योनी स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं श्री लक्ष्मी मनोरमा योनी स्वाहा. हा मंत्र तुम्ही लिहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा मंत्र मी लिहून देते. हा मंत्र तुम्ही पहिल्यांदा म्हणायला सुरू केला, एक दोन दिवस म्हटला तर तुम्हाला पाठ होईल आणि हा मंत्र पाठ झाल्यानंतर तुम्ही दररोज तुमचं हे जे जप आहे तो लवकर होईल आणि तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. हा मंत्र तुम्ही पौर्णिमेपासून अगदी मी सगळ्यांना मनापासून विनंती करते, तुम्ही सगळ्यांनी ह्या मंत्राचं मंत्र म्हणायला सुरू करा, चौसष्ट योगिनी मंत्र, आणि तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यातले बदल बघा. मीही हा आता उद्याच्या पौर्णिमेपासून हा मंत्र करणार आहे. तसंच दररोज तुम्ही तुमच्या स्वामी समर्थांच्या अकरा माळी जप करत असाल तर तोही करा, तीन अध्याय वाचा, स्वामी समर्थांचा मंत्र म्हणा. ज्या ज्या तुम्ही रोजच्या ज्या सेवा करतात त्याही ह्याच्याबरोबर चालू ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या फायदेशीरच आहेत. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे हा तुमच्या जे शेजारी, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, संबंधित किंवा पाहुणे, कलीग, ज्यांना कोणाला शक्य होईल त्यांना शेअर करा. कारण कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात हे अडचण असतेच, प्रत्येकाच्या घरामध्ये अडचण असते आणि प्रत्येकाची अडचण दूर व्हावी असं माझं मनापासून इच्छा आहे. म्हणून हा मी मंत्र तुम्हाला चौसष्ट योगिनी मंत्र सांगितलेला आहे. तर हा मंत्र तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. मी जसं तुम्हाला व्हिडिओ सांगितला तसं तुम्ही तो व्हिडिओ दुसऱ्याला शेअर केला तर त्याचा नक्की फायदा होईल. नेहमी मी व्हिडिओमध्ये शेवटला सांगत असते, दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. मनात जरा जरी तुमच्या वाईट शंका त्याच्याबद्दल चि वाईट चिंतला तुम्ही दुसऱ्याबद्दल तर तुमचं वाईट करायला स्वामी समर्थ महाराज कधीच कमी पडणार नाही. तोंडावर एक मनात एक ठेवू नका. जे तोंडावर चांगलं आहे तेच मनात चांगलं ठेवा, मनात चांगलं ठेवा, तोंडावर चांगलं ठेवा. तुमचं स्वामी समर्थ महाराज कधीही वाईट करणार नाही. ते पुढं मी अगदी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, दुसऱ्याचं नेहमी चांगलं करत राहा, तुमचं चांगलं होईल. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ह्या आठ दिवसात मी एका दुसरा व्हिडिओ केला आहे, कारण माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, डॉक्टरनी मला जास्त मोबाईल वापरायचं नाही म्हणून सांगितलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला एखाद दुसरा व्हिडिओ टाकते. त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांची क्षमा मागते आणि माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा असं विनंती करते आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.